मी अशोककुमार शिंदे, अकोले, अहमदनगर. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित समूहाचे मार्गदर्शक श्री नागेशजी नागुलवार यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष काव्य सादरीकरण स्पर्धेकरिता माझी पुढील कविता मी सादर करीत आहे. कवितेचा शीर्षक आहे नको वाट वृद्धाश्रमाची. आई मुलाचा संवाद मांडतो. अरे अरे मुला, नको माया करू दूर. अरे अरे मुला, नको माया करू दूर. वृद्ध आश्रमात घालण्याचे कृत्य नको रे क्रूर. वृद्ध आश्रमात घालण्याचे कृत्य नको रे क्रूर. आई मी तुझी नसनाड्या मी तोडल्या. आई मी तुझी नसनाड्या मी तोडल्या. लहान होतास बाळा राती जागून काढल्या. लहान होतास बाळा राती जागून काढल्या. आजाराला नव्हता पैसा, लेन ऐवाच मोडल. आजाराला नव्हता पैसा, लेन ऐवाच मोडल. गहाण ठेवलं बाळा पुन्हा नाही रे घडल. गहाण ठेवलं बाळा पुन्हा नाही रे घडल. मनाला माझ्या कशी लागली हुरहुर. मनाला माझ्या कशी लागली हुरहुर. आश्रमात ठेवण्याचे कृत्य नको रे क्रूर. अरे अरे बाळा, असे कसे पांग तू फेडले. अरे अरे बाळा, कसे पांग तू फेडले. कुठल्या जन्माचं पाप माझ्या हातून घडले. म्हातारपणी मला नको देऊस हा भार. म्हातारपणी मला नको देऊस हा भार. वृद्ध आश्रमात घालण्याचे कृत्य नको रे क्रूर. वृद्ध आश्रमात घालण्याचे कृत्य नको रे क्रूर. अपराध असला तरी पोटात घालीन. शिळा घास कुटका दिला मी ओसरीला खाईन.
नको देऊ मला, नको देऊ मला मोठी शिक्षा, सहन करीन सार. नको देऊस मला शिक्षा, सहन करीन सार. वृद्धाश्रमात घालण्याचे कृत्य नको रे क्रूर. सांभाळले तुला तळहाताच्या फोडावानी, सांभाळले तुला तळहाताच्या फोडावानी, सांभाळले तुला तळहाताच्या फोडावानी. काढले उपवास बाळा पिऊन हंड्यातले पाणी, न काढले उपवास बाळा पिऊन हंड्यातले पाणी. नको ठेवूस मला असा आता तू दूर दूर, नको ठेवूस मला आता आता तू दूर दूर. वृद्ध आश्रमात घालण्याचे कृत्य नको रे क्रूर, वृद्ध आश्रमात घालण्याचे कृत्य नको रे क्रूर. आपणास ही कविता कशी वाटली? आवडले असल्यास या व्हिडिओला लाईक करा, कमेंट नक्की करा, मनस्पर्शी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या सुस्पष्ट प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. धन्यवाद.